सरकारने वेळ आणली आहे लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे सर्वांना आपापल्या आप घरामध्ये राहायला पाहिजे त्या रस्त्यावर येऊन आम्हाला या ठिकाणी बसावं लागतं आहे आणि ही सरकारने वेळ आमच्यावर आणलेली आहे एक वर्ष पूर्ण झालेलं आहे भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रात सरकारला अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुहूर्त हा सरकारकडनं निघेला नाही शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतात आहे सोयाबीनला कवडीमोल बाजारभावाने आम्ही त्या ठिकाणी विकतोय आज अतिवृष्टीमुळे जे नुकसान शेतकऱ्यांचं झालं त्याची मदत नाही विरींचे पैसे नाही काहीच नाही आणि अशा परिस्थितीमध्ये हा जो असंतोष आहे लोकांचा सरकारच्या संदर्भातला तो या ठिकाणी या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्याला दिसतो पुढची भूमिका आता याच्यानंतर आम्ही रस्ता रोखू आणि चक्काजाम करू पुढच्या मध्ये आणि त्याच्यानंतरही सरकार जर मानलं नाही तर पुढच्या काळामध्ये मुख्यमंत्री आणि या राज्यातल्या मंत्र्यांना रस्त्यावर सुद्धा या राज्यातला शेतकरी फिरू देणार नाही हे मी या ठिकाणी आपल्याला सांगतो येस तुम्हाला एक तो चेक दिसेल सोयाबीनचा गगन गगनाला भिंनाला भाव भेटला एपीएमसी मध्ये त्या ठिकाणी चेक ठेवलाय आम्ही किंगणगाड बाजार समितीमध्ये किती रुपयाला भेटला सातशे रुपयाला पाचशे रुपयाला तो चेक आम्ही तिथे लाव लावलेला आहे ही वेळ सरकारनं आमच्यावर आणली आहे सरकारला सरकार जागा करण्यासाठी सरकारला जागा करण्याकरता ही काळी दिवाळी आहे लाज वाटली पाहिजे सरकारला लाज वाटली पाहिजे सरकारला की लक्ष्मीपूजा दिवशी लोकांना रस्त्यावर आणतात आहे त्यामुळे काहीतरी विचार करा चिंतन करा राज्याच्या मुख्यमंत्री महाराज विदर्भातल्या आमच्या वर्धेपासून पन्नास साठ किलोमीटरवर मुख्यमंत्री राहतात आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या व्यथा ते जाणू शकत नाही याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव आमचं नाही आणि शेतकऱ्यांचं पण नाही हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव